तर सगळ्यात आधी मला खोपकर आमचे भाईसाहेब यांचे आभार मानावेसे वाटतात. एव्हीकेने मला फिल्म दिलीच, पण त्याआधी नाटक, नाटकापासून माझी एव्हीके प्रोडक्शन बरोबर आता पिक्चर्स यामध्ये सामील करून घेतलं, त्याबद्दल मी खरंच त्यांच्या मनापासून आभार मानते. आणि माझ्यासाठी येरे रे पैसा part one, part two, part three, part four तोही महत्त्व, फोटो नाही लागला तर तोही महत्त्वाचा असेल. आणि संजय दादाबरोबर काम करायचं झालं तर संजय दादा मगाशी तुम्ही सगळे म्हणालात की सुरा सुराचा तो पक्का आहे, तर तो आम्हा कलाकारांच्या डायलॉगच्या सुरांमध्ये सुद्धा सांगायचा की नाही हा सूर चुकतोय, हा चुकतोय. माझा जगू हा सूर त्याच्याचमुळे अं, खूप अं, गाजला, त्यामुळे thank you for that जगूदादा. अं, जगूदादाच म्हणते मी, संजय दादा. त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे अं, त्यांनी पण माझं नाव बदललं होतं म्हणून मी त्याचं नाव बदललंय. पण thank you Sanjay दादा, thank you Sanjay दादा, thank you so much. आणि सगळ्या टीमचे खरंच मनापासून आभार. Thank you so much, thank you.